बऱ्याच जणांचे डोळे हे कायम सुजलेलेच दिसतात, ज्याला आपण अंडर आय puffiness असं म्हणतो. तुम्हाला सुद्धा हा त्रास नेहमी होतो का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण तुमचे डोळे जर कायम सुजलेले दिसत असतील, तुमच्या डोळ्यांच्या खाली जर तो puffiness असेल तर त्याला नेमकं कमी कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिली टिप म्हणजे व्यवस्थित झोप घ्या. येस, ऑफकोर्स आता आपण जर नीट झोप घेतली नाही तर डोळे आपले सुजलेले दिसतात, त्यामुळे सात ते आठ तासांची झोप ही गरजेची असते. झोप जर व्यवस्थित घेतली तर आपण फ्रेश दिसतो आणि आपल्या डोळ्यांखाली जी सूज आहे ती सुद्धा कमी दिसते किंवा अगदीच दिसत सुद्धा नाही. आता बऱ्याच जणांना असं सुद्धा होतं की झोप घेतल्यावरती सुद्धा तो जो अंडर आय puffiness आहे तो कायम असतो किंवा डोळे सुजलेलेच दिसतात. आता अशा वेळेस काय करायचं ते आपण पाहूयात. तर तुम्ही नियमितपणे डोळ्यांच्या खाली बर्फ फिरवू शकता. एका रुमालामध्ये बर्फ घ्या आणि त्या बर्फाचा डोळ्यांच्या खाली शेक द्या. यामुळे काय होतं, डोळ्यांमधला जो puffiness आहे तो कमी होण्यामध्ये मदत होते. रात्री झोपण्यापूर्वी चांगली आय क्रीम वापरा. येस, आय क्रीम वापरल्याने डोळ्यांचा puffiness कमी करण्यामध्ये खूप मदत होते. तुमचे डोळे ऑटोमॅटिकली फ्रेश दिसायला लागतात आणि ते ओपन अप झालेले दिसतात. त्यामुळे अंडर आय क्रीम वापरणं खूप गरजेचं आहे. तुम्ही वापरायला सुरुवात करा, तुम्हाला तुमच्या डोळ्यांमधला डिफरन्स स्वतःच दिसून येईल. अंडर आय क्रीमसाठी मी तुम्हाला मिनिमलिस्टची रेटिनॉल आय क्रीम सजेस्ट करेन. बेस्ट प्रोडक्ट आहे. तुमच्या डोळ्यांखाली जर डार्क सर्कल्स असतील, तुम्हाला puffiness चा इश्यू असेल तर ही क्रीम बेस्ट आहे, तुम्ही नक्की वापरू शकता. आय मास्क किंवा I bags वापरा. येस, बाजारात ना अशा जेलच्या I bags मिळतात ज्या आपण रात्रभर डोळ्यांवरती ती जी पट्टी आहे ती ठेवू शकतो किंवा ते असं बँडसारखं असतं ते डोळ्यांवरती लावून आपण झोपू शकतो. यामुळे काय होतं, आपल्याला चांगली झोपसुद्धा लागते, रात्रभर आपल्याला शांत वाटतं, आपले डोळे रिलॅक्स होतात, त्याचसोबत डोळ्यांमधली जी सूज आहे ती कमी होते आणि दुसऱ्या दिवशी डोळे सुजलेले दिसत नाहीत आणि आपण फ्रेश दिसतो. कॉफी पावडरचा नियमितपणे वापर करा. येस, कॉफी पावडर ही डोळ्यांखालची जी स्किन असते त्यासाठी अगदी उत्तम ठरते आणि यामुळे डोळ्यांखालचा जो puffiness असतो तो सुद्धा कमी होण्यामध्ये मदत होते. त्याचसोबत तुम्हाला जर डार्क सर्कल्सचा त्रास असेल तर डार्क सर्कल्स कमी होण्यामध्ये सुद्धा कॉफी मदत करते. त्यामुळे तुम्ही काय करू शकता, थोड्याशा कच्च्या दुधामध्ये कॉफी पावडर मिक्स करू शकता आणि हा जो मास्क आहे तो रात्री झोपण्यापूर्वी डोळ्यांच्या खाली लावू शकता. तुम्हाला डोळ्यांवरती हा मास्क लावून दहा मिनिटं थांबायचं आहे आणि मग तुमचे डोळे धुवून टाकायचे आहेत. इनफॅक्ट सकाळी उठल्यावर सुद्धा तुम्ही हा मास्क वापरू शकता, तुम्हाला इन्स्टंटली तुमच्या डोळ्यांमध्ये बऱ्यापैकी फरक दिसून येईल. ग्रीन टी बॅग्स, येस, ज्या ग्रीन टी बॅग्स असतात ना, ऑफकोर्स त्यांना ओलं करून तुम्हाला तुमच्या डोळ्यांवरती ठेवायचं आहे. ग्रीन टीमुळे सुद्धा डोळ्यांखालचा जो काळपटपणा आहे तो कमी होण्यामध्ये मदत होते.
त्याचसोबत जो puffiness आहे तो सुद्धा बऱ्याच प्रमाणात कमी होतो आणि तुमच्या डोळ्यांखालची जी स्किन असते त्यासाठी ग्रीन टी चांगलंसुद्धा असतं. त्यामुळे ऑफकोर्स ग्रीन टी बॅगचा वापरसुद्धा करू शकता. डोळ्यांवरती काकडी वापरणे, येस, काकडी डोळ्यांच्या आजूबाजूच्या स्किनसाठी किती चांगली असते हे मला तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. त्यामुळे तुम्ही काकडीचे काप डोळ्यांवरती ठेवू शकता. रात्री झोपण्याच्या आधी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा सकाळी उठल्यावरती जर का तुम्हाला तुमचे डोळे सुजलेले वाटतात आणि तुमच्याकडे वेळ असेल तर दहा ते पंधरा मिनिटासाठी हे जे काप आहेत ते डोळ्यांवरती तुम्ही ठेवू शकता आणि मग त्यानंतर ते काप काढू शकता आणि रात्री झोपण्यापूर्वी सुद्धा हा उपाय तुम्ही दहा ते पंधरा मिनिटांसाठी करू शकता. आता डोळ्यांवरची सूज कमी करण्यासाठी बरेचसे उपाय आपण पाहिलेत, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामागे ना बरीचशी कारणं असू शकतात. म्हणजे बऱ्याच जणांना थायरॉइडमुळे डोळ्यांवरती सूज येते किंवा बऱ्याच मुलींना पाळीच्या अगोदर किंवा पाळी दरम्यान डोळ्यांच्या खाली तो puffiness येतो. बऱ्याच जणांना ऑफकोर्स मी जसं आधी सांगितलं झोप कमी मिळाल्यामुळे हा त्रास होतो. सोबतच स्मोकिंग केल्यामुळे किंवा काही ॲलर्जीजमुळे सुद्धा हा जो त्रास आहे तो होऊ शकतो. त्यामुळे बरेचसे उपाय केल्यानंतरही डोळ्यांवरचा जो puffiness आहे किंवा जी सूज आहे ती जर जात नसेल तर मग ऑफकोर्स तुम्ही डॉक्टरांना कन्सल्ट करा. त्यामागे काहीतरी वेगळं कारणसुद्धा असू शकतं. मग ते कारण तुमचा डॉक्टर ओळखतील आणि मग त्यानुसार तुम्हाला ट्रीटमेंट देतील. सो अशा पद्धतीने डोळ्यांखालचा जो puffiness आहे किंवा जी सूज आहे ती घालवण्यासाठी नेमकं काय करावं आणि तुमचे डोळे फ्रेश दिसावे यासाठी नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे उपाय केल्यावरती जर तुमच्या डोळ्यांमधला puffiness कमी झाला तर तुमचा फीडबॅक कमेंट सेक्शनमध्ये येऊन नक्की मला कळवा. सोबतच अजून कोणत्या विषयावरती मी व्हिडिओज करावेत हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी नक्की त्या टॉपिक्सवरती व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. सोबतच Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.